राजा, आज आपण गणिताचा एक खेळ खेळूया. पण उत्तर शोधायचं आहे तीन वेगवेगळ्या पद्धतीने. तीन पद्धती, तीन पद्धती, मजा येईल. काय आहे पहिला प्रश्न? बघ, 3 अधिक 4. चल, प्रथम खेळणी मोजून उत्तर दे. 1, 2, 3 आणि आणखी 4. 4, 5, 6, 7. आई, उत्तर 7. शाबास. आता दुसरी पद्धत वापर. हाताची बोटं मोज. डाव्या हाताची 3 बोटं, उजव्या हाताची 4 बोटं, एकत्र 7. छान. आता शेवटची पद्धत. कागदावर चित्र काढून दाखव. ही 3 सफरचंद आणि ही 4, सगळी मिळून 7. वा, किती सुंदर रेखाटन आणि विचार. तू तर छोटा गणितशास्त्रज्ञ झालास. आई, मला गणित आता खेळासारखं वाटतंय. अगदी बरोबर. जेव्हा शिकणं मजेशीर असतं तेव्हा ज्ञान आपोआप मिळतं.